Solapur शहर व जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक विषय हाती घेऊन त्यावर विविध प्रकारचे आंदोलन करून सामान्य लोकांना न्याय मिळवून देण्याचे काम करणाऱ्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून अक्कलकोट विधानसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात बैठक आज अक्कलकोट येथे संपन्न झाली. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील प्रलंबित कामे होत नसल्याने तसेच दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर व सामान्य लोकांची पिळवणूक करणाऱ्या शासनाच्या धोरणाविरोधात येथील आमदाराने शब्दही काढला नाही. अक्कलकोटमध्ये जातीयवाद वाढून एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचे काम येथील आजी माजी आमदारांनी केल्यामुळे अक्कलकोटमध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण होण्याचे काम होत असल्याने हे चित्र बदलण्यासाठी तसेच एकोपा आणि हिंदू मुस्लिम समाजाचे लोक गुण्यागोविंदाने राहण्यासाठी अक्कलकोटमधून आजी आणि माजी आमदारांना खड्यासारखे बाहेर काढल्याशिवाय येथील परिस्थिती सुधारणार नसलेल्या या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ताकद लावून या दोन्ही आजी आणि माजी आमदाराचा पराभव केल्याशिवाय गप्प बसणार नाही असा विश्वास उपस्थित पदाधिकारी आणि सामान्य लोकांनी व्यक्त केला. सदरची ही बैठक सोलापूरचे डॅशिंग शहराध्यक्ष अजित भाऊ कुलकर्णी व जिल्हा संपर्क प्रमुख zameershaikh यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. सदर बैठकीत अक्कलकोट शहर अध्यक्ष अमर शिरसाट, सोलापूर जिल्हा युवक अध्यक्ष गोटू माने, अक्कलकोट उपाध्यक्ष मुसा बागवान, अक्कलकोटचे उपाध्यक्ष बाबू सुभेदार, सोलापूर उपाध्यक्ष माजिद पटेल, RPIचे फैसल सालार, फातिमा बेग मॅडम, सोहेल शेख, रफिक मुजावर, सलम शेख आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर. आज अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या पावननगरीत परिवर्तन महाशक्तीची एक बैठक घेण्यात आली. 250 विधानसभा या अनुषंगाने, विधानसभेच्या अनुषंगाने आता थोड्याच दिवसात आचारसंहिता लागणार, त्याच्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आणि परिवर्तन महाशक्तीच्या वतीने जे काय 288 जागा आज आमचे आदरणीय बच्चूभाऊ असतील किंवा संभाजीराजे भोसले असतील, राजू शेट्टी साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोटमध्ये आज जी बैठक झाली त्यामध्ये इथं माजी असतील किंवा आजी आमदार असतील यांना मोठ्या प्रमाणात आज आम्ही धक्का देण्याचा प्रयत्न आजपासून सुरू केलेला आहे. आणि भविष्यात इथं जातीय तेढ निर्माण करणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या विरोधात माजी असतील किंवा आजी असतील त्यांच्या विरोधात रणशिंग फुंकलेला आहे. त्याची सुरुवात आज या बैठकीतून झालेली आहे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, मराठा समाजाचं आरक्षण असू दे किंवा धनगर समाजाचं आरक्षण असू दे, मुस्लिम समाजावर होणारा अन्याय असू दे किंवा बाबासाहेबांचं जे संविधान बदलण्याचा प्रयत्न जे करत आहेत त्यांना आम्ही या 250 विधानसभा अक्कलकोट मतदारसंघातून प्रतिउत्तर 100% देऊ. थोड्याच दिवसात 2 ते 4 दिवसानंतर आम्ही एक मोठ्या ह्याचं आयोजन करणार आहे, सभेचं आयोजन करणार आहे, जेणेकरून सर्व जाती धर्माचे लोक घेऊन जो लोकप्रतिनिधी आपल्याला इथं योग्य वाटेल त्या लोकप्रतिनिधीची निवड करणार आहे. असं 288 मतदारसंघामध्ये आमच्या परिवर्तन महाशक्तीचं नियोजन आहे. त्याप्रमाणे आज याची सुरुवात इथून अक्कलकोट शहरातून आज झालेली आहे आणि जवळजवळ या सभेचं किंवा याचं विधानसभे नियोजन असेल ते या माध्यमातून आज अक्कलकोट येथून सुरुवात झालेली आहे. आणि मी सर्व जाती धर्माच्या लोकांना किंवा अक्कलकोटकरांना आवाहन करतो की जेणेकरून आमची भविष्यात होणारी 2 दिवसानंतरची सभा आपण तिथं उपस्थिती लावावी अशी मी या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.